नमस्ते, मी सौ Kranti patil पुन्हा एकदा सर्वांना मनापासून नमस्कार करते आणि माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज तुमच्या समोर मी कविता सादर करणारच आहे, पण त्या अगोदर 17 तारखेला आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत पांडुरंग, विठ्ठल, विठू सावळा अशा अनेक नामांनी प्रचलित असलेला आपला विठ्ठलाची आषाढी एकादशी आहे. आणि या आषाढी एकादशीनिमित्त जी वारीची परंपरा आपल्या महाराष्ट्रात चालत आलेली आहे, तर सध्या ही पाऊले म्हणतात ना, पाऊले चालती पंढरीची वाट, तसं या वारकऱ्यांची, या वारकरी संप्रदायाची पावलं या सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आपोआप तिकडं धाव घेत आहेत. आणि अशा ह्या वारीची परंपरा खरं तर कित्येक शतकापासून चालत आलेली आहे आणि ती आजही तितक्याच उत्साहाने आणि आनंदाने चालू आहे हे आपण पाहतच आहोत. प्रचंड संख्येनं लोक यामध्ये सहभागी होतात आणि वैकुंठ धामाचा आनंद घेत असतात. अशा या वारीतल्या अनेक कथा, अनेकांचे अनुभव, अनेकांचे आनंदाचे क्षण, सुखाचे क्षण आपण कधी कधी पाहतो आणि ऐकतोसुद्धा. असं म्हटलं जातं की आयुष्यात जन्माला आल्यानंतर एकदा तरी वारी करावीच. तर अशी ही वारी बघूया आपल्याला कधी घडते का, पण त्या अगोदर या वारीत सहभागी व्हायचंच आहे. आता तुम्ही म्हणाल ते कसं काय, तर माझ्या शब्दरूपानं आपणही या वारीत सहभागी होऊया. ही जी दिंडी पंढरपुराकडे निघालेली आहे, आपली भगवी पताका घेऊन, आपल्या मानवतेच्या एकात्मतेचं हे प्रतीक घेऊन चाललेल्या ह्या दिंडीत आपणही शब्दरूपानं सहभागी होऊया. आणि या वारीत नेमकं काय असतं, आणि काय असतो या वैकुंठाचा सोहळा तो पाहूया माझ्या कवितेतूनच. माझ्या कवितेचं नाव आहे दिंडी चालली. दिंडी चालली पंढरपुरा संगे आषाढधारा. दिंडी चालली पंढरपुरा संगे आषाढधारा. टाळ मृदुंग चिपळीत वाहे अभंगाचा वारा. दिंडी चालली पंढरपुरा संगे आषाढधारा. टाळ मृदुंग चिपळीत वाहे अभंगाचा वारा. आषाढीच्या वारीत दिसे वैष्णवांचा सोहळा. आषाढीच्या वारीत दिसे वैष्णवांचा सोहळा. विठू रायाच्या दर्शनाला भक्त झाले हो गोळा. आषाढीच्या वारीत दिसे वैष्णवांचा सोहळा. विठू रायाच्या दर्शनाला भक्त झाले हो गोळा. आषाढीच्या वारीत शेला गुलाल बुक्काचा. आषाढीच्या वारीत शेला गुलाल बुक्काचा. मंत्रमुग्ध झाले सारे काय डौल पंढरीचा. आषाढीच्या वारीत दिसे रिंगण सोहळा. आषाढीच्या वारीत दिसे रिंगण सोहळा. अश्वसुद्धा होई दंग पाहुनी विठ्ठल भोळा. आषाढीच्या वारीत दिसे रिंगण सोहळा. अश्वसुद्धा होई दंग पाहुनी विठ्ठल भोळा. आषाढीच्या वारीत भेटे बहीण चंद्रभागा. बघा ह्या वारीत काय काय भेटतंय ते. आषाढीच्या वारीत भेटे बहीण चंद्रभागा. पुंडलिकाच्या भेटीसाठी देव विटेवरी उभा. आषाढीच्या वारीत हरी भजन कीर्तनाचा रंग. आषाढीच्या वारीत हरी भजन कीर्तनाचा रंग. भोळ्या भक्तांच्या मधी विठू सावळाही होई दंग. आषाढीच्या वारीत हरी भजन कीर्तनाचा रंग. भोळ्या भक्तांच्या मंदी विठू सावळाही होई दंग.
आषाढीच्या वारीत संत झाले हो गोळा. आषाढीच्या वारीत संत झाले हो गोळा, तुकोबा ज्ञानोबा संत जनी नामा भोळा. आषाढीच्या वारीत संत झाले हो गोळा, तुकोबा ज्ञानोबा संत जनी नामा भोळा. आषाढीच्या वारीत, आषाढीच्या वारीत दिंड्या पताका नाचती. आषाढीच्या वारीत दिंड्या पताका नाचती, एकी माणुसकीची विटू रुक्माई पाहती. आषाढीच्या वारीत दिंड्या पताका नाचती, एकी माणुसकीची विटू रुक्माई पाहती. आषाढीचा हा महिमा, आषाढीचा हा महिमा जणू अमृताची धार. तर अशी ही माझी आषाढी एकादस कशी आहे पहा. आषाढीचा महिमा जणू अमृताची धार, दुजे वैकुंठ भुवरी पुण्यक्षेत्र पंढरपूर. दुजे वैकुंठ भुवरी पुण्यक्षेत्र पंढरपूर. तर माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत मी तुमची रजा घेते. धन्यवाद.